अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी बैठक घ्यावी. पाहूया याबाबत सविस्तर. तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. शालेय पोषण आहारात निकृष्ट धान्य पुरविणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा, पालकमंत्री उदय सामंत. शासनाच्या विविध निर्णयांची काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे करीत असतात. त्यांच्यामुळे शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी, असे सांगताना शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरविणाऱ्या ठेकेदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, असे निर्देशही पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. तर अंगणवाडी सेविकांच्या अडचणीसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आज बैठक झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. पालकमंत्री सामंत म्हणाले की अंगणवाडी सेविकांवर अन्याय होणार नाहीत याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत या जिल्ह्याची भौगोलिक रचना, येथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरविले असेल तर त्यांचे खापर तसेच सगळा रोष अंगणवाडी सेविकांवर येतो, याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरविणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत. तसेच नवीन अंगणवाडी इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी, त्याबाबतचा प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून करावा. रिक्त पदांसाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही, असे पालकमंत्री सामंत म्हणाले.